विश्वास आहे. मुखेडचे पत्रकार इतर जे आपल्याकडची पत्रकारिता आहे किंवा पत्रकारितेवर जे टीका केली जाते त्या पद्धतीचे हे पत्रकार नाहीत, याबद्दलही त्यांना खात्री आहे. तर ही एक वेगळीच गोष्ट मला आज इथे पाहायला मिळाली. आणि त्यामुळे मी जेव्हा विचार करून आलो होतो की पत्रकारितेवर असं असं बोलायचं, तसं तसं बोलायचं, तर मला एवढे चांगले पत्रकार आणि एवढे चांगले प्रशासक असलेल्या माणसांपुढं आता काय बोलणार, कारण आता तर निगेटिव्ह बोलण्याचा हा कालखंड आहे. पण एक गोष्ट मला खूप आनंददायी आहे की तुमच्यापुढे मला बोलायला मिळतं आहे की इतर जे पत्रकार आहेत भारतातले आणि आपण जे पत्रकार आहोत त्यांच्यामध्ये एक मूलभूत फरक आहे. आता आपण जेव्हा पत्रकार एक संकल्पना वापरतो तेव्हा मेन स्ट्रीम मीडियामधले पत्रकार अशी एक साधारणतः चर्चा असते आणि मेन स्ट्रीम मीडियातल्या पत्रकारांबद्दलच लोक बोलतात, महाविद्यालयांनी आमचा मीडिया डिपार्टमेंट बोलतो किंवा.